नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्रामध्ये ज्या काही विधानसभेचं निवडणूक होती त्याचा निकाल दिलाय. आता हा निकाल अतिशय अभूतपूर्व लागलाय. अक्षरशः भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवारांना सुद्धा इतकी अपेक्षा नसेल इतकं भरभरून महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला झोळी भरून दिले. आता याच्यामध्ये अनेक कारणे. खरं तर लोकसभेच्या वेळेस एकसष्ट टक्के मतदान आपण झालेलं महाराष्ट्रामध्ये पाहिलं आणि याच्यामध्ये आता थोडीफार सुधारणा झाली. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की सदुसष्ट टक्क्यापर्यंत महाराष्ट्राची टक्केवारी वाढली. पण महाराष्ट्रातल्या जनतेने सहा महिन्यामध्ये इतका मोठा बदल कसा घडवला, का घडवला, काय जादू झाली, याला सुद्धा अनेक कारणे. खरं तर नरेंद्र मोदींना तीनशे पार साडेतीनशे पारचा आकडा पाहिजे होता, तो मिळाला नाही. लोक घरात बसून राहिली. अनेकांना असं वाटलं की आपल्या एका मताने काय होणार आहे, नरेंद्र मोदी तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहे आणि मग आपण घरी बसलो तर त्याने काय फरक पडणार आहे, असा विचार अनेक लोकांनी केला. घरात बसले आणि टक्का कमी झाला. जे सिक्युअर्ड मतदान नरेंद्र मोदींचं ते घरात थांबलं आणि जे नरेंद्र मोदींच्या विरोधात, जे भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी जे काही एकत्रित झालं ते एक एक वोट अक्षरशः कड्या वाजवून बाहेर काढून त्यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात बटणं दाबली आणि त्याचाच परिपाक नरेंद्र मोदींना जे काही तीनशे साडेतीनशे पार व्हायला पाहिजे होतं ते अक्षरशः दोनशे बहात्तर पेक्षा खाली दोनशे चाळीस वर येऊन ठेपलं.
नशीब एन डी एचंच के काही अलायन्स निवडणुकीच्या अगोदरच सर्व असल्यामुळं तीनशे पर्यंत तो आकडा एन डी एचा होता. जे लोक जे काही फालतूचे विचार करून घरात बसतात त्याच्यामुळं कधी कधी देशाचं नुकसान होतं. आणि ज्या गोष्टी तुम्ही निवड आपल्या एका मताने काय होणार आहे, आपण घरी बसलो तर काय होणार आहे, हे असे हे दुर्मिळ खराब विचार खरं तर लक्षात सुद्धा आले नाही पाहिजे, लोक डोक्यात सुद्धा आले नाही पाहिजे. लोकशाहीमध्ये प्रत्येक मताला किंमत असते. प्रत्येक नागरिकाने आपला प्रतिनिधी कसा असावा, आपला आमदार कसा असावा, आपला खासदार कसा असावा, आपला राज्याचा मुख्यमंत्री कसा असावा, देशाचा पंतप्रधान कसा असावा, याच्यासाठी या लोकशाहीच्या पर्वामध्ये, लोकशाहीच्या उत्सवामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केलंच पाहिजे. मग ते तुम्ही कोणालाही करा, तुम्हाला ज्या उमेदवाराला मतदान करायचे त्याला तुम्ही मतदान केलं पाहिजे. घरात बसायचं, मतदान करायचं नाही आणि नंतर सरकारच्या नावाने बोंब मारायची, खडे फोडायचे, सरकारने हे दिलं नाही, सरकारने ते दिलं नाही, सरकारने हे करायला पाहिजे होतं, सरकारने ते करायला पाहिजे होतं, आणि आपण बाकी आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य पार पाडायचं नाही. आपण चुलीला तंगड्या लावून बसायचं, नाहीतर बायकोला घेऊन कुठंतरी पिकनिकला सहलीला जायचं, नाहीतर दारू डोसून घरात पडायचं. तेव्हा नागरिकांचं, जनतेचं पण जे काही कर्तव्य असतं मतदानासाठी ते पण लोकांनी फिक्स केलं पाहिजे. तेव्हा मतदानाचा टक्का लोकसभेला जो काही एकसष्ट टक्के होता तो महाराष्ट्रामध्ये सदु सदुसष्ट टक्के झाला. पाच सहा टक्के मतदानाची टक्केवारी महाराष्ट्रात वाढली. आता या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा कोणाला झाला, का झाला, याच्यावर अनेक व्हिडिओ होऊ शकतात. पण जो काही झोपलेला मतदार, कारण हिंदू नेहमी झोपलेलेच असतात, निद्रस्त असतात, सहा सहा महिने तर त्यांची झोपच उडत नाही.
त्यांना ती झोपायची सवय असते. अनेकांना असं हात लावून हलवावं लागतं, इतके ते गाढ झोपलेले असतात. पण त्यातले ते काही पूर्ण शंभर टक्के हिंदू जागे झाले असं मी म्हणत नाही. पाच सहा टक्के हिंदू उठले, जागे झाले आणि त्यांनी मताचा टक्का वाढवला, तरी अक्षरशः महाराष्ट्रात लाट नाही सुनामी आली. तेव्हा देशातले महाराष्ट्रातले हिंदू जर शंभर टक्के हिंदू जागे झाले तर प्रलय येईल, प्रलय. पण आता हे कोण कोणाला सांगणार, अशी परिस्थिती आहे. पण ठीक आहे, होतील. जेव्हा तुमच्या दारामध्ये धोका येईल, तुम्हाला जगणं मुश्किल होईल, तुमच्या कुठंतरी जमिनी पळवल्या जातील, तुमच्या आया बहिणीची लखतर वेशीवर टांगली जाईल, त्यावेळेस लोक जागे होतील. पण ठीक आहे, जे झाले जागे त्यांना आपण नेहमीच चांगलं स्थान आपण देऊ की ज्यांना देशाचं हित कळतं, त्यांना एकता कळते, देश हित कळतं. आता यामध्ये आता महाराष्ट्रामध्ये हे एक कारण आहे हिंदूंचा टक्का वाढणं किंवा महिलांनी जे काही मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केले. पुरुषापेक्षा मतदानामध्ये महिलांची टक्केवारी महाराष्ट्रात जास्त आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आपण म्हणत नाही कुठल्या जातीचे वर्गाचे यांनी कोणाला मतदान केले, काय दिले, पण मतदानाला घरातून महिला जास्त बाहेर पडल्या आहे आणि पुरुष बाकी शंडासारखे घरामध्ये बसू नये याचं सुद्धा अक्षरशः वाईट वाटतं. पण चांगली गोष्ट आहे, महिला बाहेर पडल्या आणि महिलांनी सुद्धा त्यांना ज्या काही त्यांच्या लाडक्या भावांनी, मग अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी जी काही लाडकी बहीण योजना आणली आणि त्या माध्यमातून राज्यातल्या गोरगरीब महिलांना पंधराशे रुपये महिना सुरू झाला. पाच हप्ते निवडणुकीच्या अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले. हा विश्वास महिलांना एक महायुतीच्या सरकारवर बसला आणि त्यांना माहिती आहे महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, कारण याच्या अगोदर पाच रुपये सुद्धा कुठल्या सरकारने या लाडक्या बहिणींना दिले नाही, महिलांना दिले नाही. आणि यांनी बाकी महिलांच्या खात्यामध्ये जे काही पैसे टाकले त्याच्यामध्ये अनेक गोरगरिबांना त्याचा फायदा झाला. अनेक लोकांना पंधराशे रुपयाची किंमत नसेल, पण गोरगरीब महिला आज त्या पंधराशे रुपयाची किंमत किती आहे हे तुम्ही शब्दात सांगू शकत नाही. त्यामुळं भरोसा, विश्वास महिलांना दिलं आणि महिलांनी लाडक्या भावांना, या लाडक्या बहिणींनी मताच्या रूपामध्ये जे काही दिलं, ही महायुतीची जे काही बहुमताची परीक्षा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिली. आता याच्यामध्ये प्रचारामध्ये आपण बघितलं, महाविकास आघाडीचे अनेक नेते म्हणत होते पंधराशेने काय होणार आहे, मग पंधराशेत तुम्ही महिलांचे मतं विकत घेणार का, महिलांना विकत घेणार का, आता देश विकायला काढलाय. तर काही काही लोक तर कोर्टात गेले की ही योजना बंद झाली पाहिजे. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची लोक होती, शरद पवारची होती, काँग्रेसचे होते, पण न्यायालयाने सुद्धा या लोकांना जोडा मारला आणि निवडणुकीमध्ये या सावत्र भावांना या लाडक्या बहिणींनी कोल्हापुरी जोडा मारला आणि दाखवून दिलं का जे भाऊ आमच्यासाठी काम करतील, ज्या भावांनी आम्हाला आमच्या खात्यामध्ये कधी नव्हे असं पैसे टाकले, मदत केली, अशा भावांनाच आम्ही या राज्याची सत्ता सोपवणारे. तुमच्यासारख्या भुरट्यांना आणि तुमच्यासारख्या खटाखटच्या निवळ फसव्या घोषणा करणाऱ्या राहुल गांधींना, शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना आम्ही सत्तेची चावी, या महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी देणार नाही, हे लाडक्या बहिणींनी निकालातून दाखवून दिलं.
आणि या लाडक्या बहिणींना ते पण माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये भरोसा ठेवण्याच्या लायकीचं सरकार असेल तर ते फक्त महायुतीचं आहे. कारण यांनी महाविकास आघाडीचं सरकार आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीच्या सरकारने महिलांसाठी आणि अन्य कोणासाठी काहीच केलं नाही, ही गोष्ट लोकांना अडीच वर्षात माहिती आहे. आणि महायुतीच्या सरकारने अतिशय चांगल्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या, ह्या सगळ्या सुद्धा गोष्टी लोकांना माहिती आहे. आणि लोकांना माहिती आहे की हे महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ह्या सगळ्या योजना बंद होतील, कारण केंद्रामध्ये यांची सत्ता नाही आणि महाराष्ट्रात आणि केंद्रात एका विचाराचं सरकार असलं तर त्याचा फायदा राज्यातल्या जनतेला होईल, लाडक्या बहिणींना होईल. हा विचार लाडक्या बहिणींनी केला. वरती केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे आणि मोदींच्याच विचाराचं सरकार महाराष्ट्रात बसलं तर त्याचा फायदा जनतेला होईल. अन्यथा महाविकास आघाडीचं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर ह्या सगळ्या योजना बंद होतील. या गोष्टीसुद्धा महिलांना, लाडक्या बहिणींना माहीत आहे. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये ही लाट, ही सुनामी लाडक्या बहिणींची महायुतीच्या प्रती अगदी उदार झाली आणि या महायुतीला या लाडक्या बहिणींनी, महायुतीच्या नेत्यांना लाडक्या बहिणींनी अगदी सेफ करून टाकलं आणि एकदम उत्तुंग आकडा महायुतीला देऊन टाकला. कारण त्यांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जर आलं तर आपण पण सेफ होऊ, म्हणून त्यांनी एकजूट दाखवली. खरं तर पंतप्रधानांनी नारा दिलाय, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. त्याच धर्तीवर लाडक्या बहिणी सुद्धा एकत्र आल्या, एक झाल्या, त्यांनी एकजूट दाखवली आणि महायुतीच्या पारड्यात त्यांनी मतदान केलं. ज्या पद्धतीने महायुती सेफ झाली त्याच पद्धतीने हे महायुतीचं सरकार आल्यामुळं या लाडक्या बहिणी सुद्धा सेफ झाल्या आहे. त्यांच्या खात्यात सुद्धा सातत्यानं जे काही पंधराशे रुपये महिन्याला जमा होणार होते त्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ येणाऱ्या महिन्यापासून होणार आहे. म्हणजे येणाऱ्या महिन्यात प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होतील याची खात्री सुद्धा महायुतीच्या घोषणापत्रात दिलेली आहे. त्यामुळं महिलांनी, लाडक्या बहिणींनी महायुतीचं सरकार सेफ केलं आणि स्वतःलाही सेफ केलं, हे महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी दाखवून दिलं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.